नमस्कार.
मी डॉक्टर आनंद साळुंके, BHMS MD आहे. मी धाराशिववरून आलेलो आहे. तरी माझ्या चुलत भावाच्या मुलीला, जी की डायबेटिक आहे, ती आता सध्या तिचं रनिंग एज 12 आहे. तिला इन्सुलिन होतं सकाळी 20 युनिट आणि संध्याकाळी 15 युनिट इन्सुलिन होतं. ते तौफिक सर आहे तिथे, सरांची ओळख नाही म्हणजे तौफिक सर कुठे?
बरं.
ठीक आहे, असं.
त्यांच्यामार्फत आमच्या भावांनी औषध घेतलं होतं. तर तिला आता एक 20 दिवसामध्ये ती बेडमध्ये रात्रीच्याला लघवी करायची, तिला जेवण जात नव्हतं. पण तिने आता एक 20 दिवसामध्ये अँटी डी आणि अँटी टी हे औषध चालू केलेलं आहे. तर तिला I think 4 ते 5 वेळेस रात्रीत लघवी होत होती सर. आता 20 दिवसामध्ये तिला कसल्याही प्रकारची लघवी होत नाहीये आणि आता तिचं जेवण जे आहे ते जेवण पण इन्क्रीज झालेलं आहे. आणि हे माझ्या घरी रिझल्ट आल्यानंतर माझ्याही पेशंटला ह्याचा काहीतरी उपयोग होईल, नशामुक्तीचा पण काहीतरी उपयोग होईल, याच्यासाठी मी खास ट्रेनिंगसाठी वेळ काढून आलेलो आहे. Thank you Taufiq sir आणि समर्थ सोशल फाउंडेशन.
Good, good. Congrats.